न घेण्याचा शेगाव बार असोसिएशनचा निर्णय आरोपीच्या वकील पत्र दाखल करणार नाही तीन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या कृष्णा कराळी या विद्यार्थ्याचा खून झाल्यानंतर काल शुक्रवारी नागझरी इथं शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले मुलाच्या हत्येप्रकरणी अटक असलेल्या दोन्ही आरोपींना तीस जुलैपर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली तसेच हा खटला जलद गती न्यायालयात चालवण्याची मागणी विविध स्तरातून करण्यात आली आहे या संदर्भात काल शेगावच्या वकील संघाने भूमिका घेत शेगाव वकील संघातील कोणतेही वकील सदस्य त्यांचे वकीलपत्र आरोपीच्या वतीने दाखल करणार नाही तसेच प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या आरोपीला मदत करणार नाही असा ठराव करत घटनेचा निषेध व्यक्त केलाय आमला विदर्भ लाईव्ह साठी देवानंद सान बुलढाणा नागझरी येथील कृष्णा राजेश्वर कराळे या लहान मुलाचे अपहरण करून जे त्याची अमानश हत्या करण्यात आली त्या बाबतीत आज शेगाव वकील संघाने एक मिटिंगचे आयोजन केले होते सदरू मिटिंगमध्ये असं ठरवण्यात आलं की जे कोणी आरोपी असतील त्यांच्यातर्फे शेगाव वकील संघातील कोणीही वकील येत्या काळामध्ये भविष्यात वकीलपत्र म्हणून सादर करताना नाही त्यांच्या बाजू किंवा त्यांची बाजू देखील मांडणार नाही याशिवाय प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या देखील त्यांना मदत करतील नाही आणि त्यानंतर आणखी या सदरू मिटिंगमध्ये असेही ठरवण्यात आले की शेगाव वकील संघ सदर झालेल्या अपहरण व हत्याकांडाच्या घटनेचा तीव्र निषेध करून भविष्यात अशा घटना होऊ नयेत म्हणून शेगाव नगर परिषदेला शेगाव शहरामध्ये सार्वजनिक ठिकाणी फु सी सी टी व्ही फुटेज व्यवस्था करण्याकरिता निवेदन दे याशिवाय प्रकरण आरोपी विरुद्ध जे प्रकरण आहे ते प्रकरण देखील जलद गतीने न्यायालयात चालण्यात यावं व विशेष सरकारी वकिलांची त्याच्यात नेमणूक करण्यात यावी व पीडितांना त्वरित न्याय मिळेल या दृष्टिकोनातून योग्य ती पावले भविष्यात उचलल्या जातील शेगाव वकील संघाकडनं त्या दृष्टिकोनातून आवश्यक ते निवेदने तक्रारी उच्चस्तरीय वेगवेगळ्या याच्यामध्ये विभागामध्ये केल्या जाते असं आजच्या याच्यामध्ये मिटिंग मध्ये ठरवण्यात आलेलं आहे